या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. दिनांक सतरा ऑगस्ट रोजी दुपारी दोन तास वरुड शहरात मुसळधार पावसाने हजेरी लावलेली होती. त्यामुळे वरुड शहरातील नदी नाल्या ओसंडून वाहत होत्या. अनेक भागात गुडघ्या एवढे पाणी रस्त्यावर साचलेले होते. दोन वर्षाआधी सात ऑगस्ट दोन हजार बावीसला वरुड शहरातील मिरची प्लॉट परिसरात मोठ्या प्रमाणात महापूर आला होता. पण आता त्याच भागातील नागरिकांना जीव मुठीत घेऊन जीवन जगावे लागत आहे. हे दृश्य पहा, यात सतनाम सिंग बावरी एक युवकाचा जीव वाचवताना दिसत आहे. हे दुसरे दृश्य पहा, यात दोन मुली सतनामच्या सतर्कतेने बचावल्या. या दोन मुली पुलावरून जात असताना त्यांचा तोल गेला आणि पुलावरून खाली पडताना सतनामच्या मदतीने थोडक्यात बचावल्या.